ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ गावातील अठराशे लाडक्या बहिणींसाठी अक्कलकोट पंढरपूर सहलीचे यशस्वी आयोजन. हेमा खोत. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील सौ हेमा अमर खोत यांच्या संकल्पनेतून तसेच भाजप युवा मोर्चा अध्यक्ष अमर रामचंद्र खोत यांच्या पुढाकाराने तारदाळ गावातील तब्बल एक हजार आठशे लाडक्या बहिणींसाठी तारदाळ अक्कलकोट पंढरपूर अशी सहल आयोजित करण्यात आली. या उपक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
सहलीचा शुभारंभ तारदाळ गावच्या लोकनियुक्त सरपंच पल्लवी पोवार यांच्या हस्ते लाल परी बसचं पूजन करून नारळ फोडून करण्यात आला. सहलीस निघालेल्या महिलांमध्ये मोठा उत्साह, आनंदाचे वातावरण पाहायला मिळालं. अक्कलकोट येथील स्वामींचं दर्शन तसेच पंढरपूर येथील माऊलीचं दर्शन घेण्याचा योग आल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले. या संपूर्ण सहलीचं नियोजन ज्योती खोचरे, सुनीता म्हाळुंगे, सुवर्णा पाटील, कोमल पाटील, शारदा पाटील, अमृता आरेकर, पूनम पाटील, ज्योती डाके, कोमल पोवार व अश्विनी जाधव यांनी अत्यंत शिस्तबद्ध व नियोजनपूर्वक केलं. ग्रामीण भागातील महिलांना घराबाहेर ग्रामीण भागातील महिलांना घराबाहेर पडून एकत्रितपणे आनंद घेण्याची, धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळाली. हाच या उपक्रमामागील मुख्य उद्देश असल्याचं हेमा खोत व अमर खोत यांनी सांगितलं आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.